Chicken Mughlai Maharashtrian style. मित्रांनो, मी ramakant gadekar किचन यूट्यूबमध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, मी आज चिकन मुघलाई बनवणार आहे. याचं तेल टाकतो त्यात. गरम झालं की मी त्याच्यामध्ये तेजपत्ता, हिरवी इलायची आणि मोठी इलायची, तर ह्या इलायची आपण त्यात टाकणार आहोत. तर मित्रांनो, मी कांद्याची पेस्ट ह्याच्यात टाकलेली आहे. पहा, आपला कांदा मस्त असा मिरची टाकणार आहे. पहा, ही टमाट्याची ग्रेव्ही मस्त आपण याला मिक्स करून घेणार आहे. मी थोडंसं मीठ टाकणार आहे, हे सॉल्ट मिळेल. मित्रांनो, आपण जे झाकण लावलं होतं टमाटर टाकल्यानंतर, तर आता आपण त्याच्यामध्ये 1 चम्मच हळद टाकणार आहोत. पहा, हळद 1 चम्मच हळद. आणि त्याचबरोबर मी काय केलं होतं, जी काश्मीरी लाल मिरची असते ती पाण्यात भिजवली, तिची पेस्ट बनवून याच्यात टाकलेली आहे. पहा, आणि पुन्हा मी एक 5 ते 6 मिनटं झाकून ठेवणार आहे. आपण जी काश्मीरी मिरची वाटून टाकली होती, तर आता आपण त्याच्यामध्ये जिरं आणि धनिया हे मस्त गरम करून वाटलेलं आहे मिक्सरमध्ये. आता आपण ते टाकणार आहोत याच्यात. हे जवळजवळ 3 चमचे आहे ते जिरं आणि धनिया मस्त असं वाटून त्याची पेस्ट केली आणि ते त्यात टाकली. आणि पुन्हा हे आपण एक 5 मिनिटासाठी पुन्हा झाकणार आहोत. आपण जे जिरं आणि धनिया पावडर टाकली होती, तर आपण आता ह्याच्यामध्ये मी काजू बदाम जवळजवळ मी अर्धा तास पाण्यात भिजत ठेवलं होतं आणि त्याची पेस्ट बनवली. पहा, मस्त असं. आणि पुन्हा आपण हे मिक्स करून आपण जी काजू पेस्ट टाकली होती, पहा मस्त खळखळून हे झाले. तर आपण आता याच्यात चिकन टाकणार आहोत. आजची रेसिपी चिकन मुघलाई. मस्त मी असं घालून घेतो. मित्रांनो, पुन्हा आपण त्याच्यामध्ये जे चिकन टाकलं होतं त्याला जवळजवळ 10 मिनटं झालेली आहेत. आता गरम केलेलं आहे पाणी ते. आणि त्याच्यामध्ये आपण लाल मिरची, गरम मसाला आणि चिकन मसाला या गोष्टी टाकणार आहोत आणि त्याला मस्त हलवून घेणार आहोत. ते बाकी आहे अजून चिकन मुघलाईसाठी. आपण याला एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. पहा, मस्त चिकन मुघलाई तयार झालेले आहे जवळजवळ. तर याच्यामध्ये आपण थोडासा लिंबू पिळणार आहे. हा लिंबू, दही टाकायचं असं पण माझ्याकडे दही नव्हतं म्हणून मी लिंबूचा वापर करतो आहे.
आणि त्याचबरोबर ह्याच्यावरती शेवटचा हात म्हणून मेथी जी मी गरम करून ते पावडर बनवलेली, तर ते टाकणार. मित्रांनो, मस्त आपलं चिकन मुघलाई तयार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण एसेन्स टाकू शकतो. माझ्याकडे केवडा एसेन्स आहे, तर मी थोडंसं केवडा एसेन्स टाकू. थोडीशी कोथिंबीर अशी भरपूर मस्त अशी, केवड्याचा वास मस्त सुटला आहे. तर ही आपली महाराष्ट्रीयन स्टाईल चिकन मुघलाई. मित्रांनो, आपली चिकन मुघलाई मस्त तयार झाली. पहा, मस्त त्याला असं रंगत आलेली आहे मस्तपैकी. तर आपण आता डिश सजवणार आहोत. चला, सोबत राहा. या बाउलमध्ये आपण थोडी कोथिंबीर.